नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपली मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्थसंकल्पन आर्थिक नियोजन कसं होतं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. छत्रपती शिवाजी महाराजांनी आर्थिक नियोजनात शेतकरी आणि सैनिकांना केंद्रस्थानी ठेवले. संपत्ती राजाच्या कोषागारात युद्धात हस्तगत केलेले संपत्ती जमा करण्यासाठी परंपरा शिवकाळातच होती. अर्थव्यवस्था शिवरायांनी उद्योग आणि व्यापाराला चालना देऊन अर्थव्यवस्था बळकट केली. अर्थनीती योग्य आणि माफक कर संकलन शिवरायांच्या अर्थनीतीचा महत्त्वाचा भाग होता. दादोजी कोंडदेव शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी दादोजी कोंडदेवांना जबाबदारी दिली होती. महसूल महसूल विभागाला नियोजित कर वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या उत्पादनाचे मोजमाप करायला सांगितले. कठोर शिक्षा मुलुकगिरीत पीक नष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना मुलुकगिरीत पीक नष्ट करणाऱ्या सैनिकांना कठोर शिक्षा देण्यात आली. शेती मावळ्यांना शेतीसोबत सैन्य सेवेत प्रवृत्त करून अर्थतज्ञासारखे नियोजन केले. सागरी कायदा शिवरायांचा सागरी कायदा इंग्रज आणि पोर्तुगीजावर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप प्रभावी ठरला. मराठा इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये मराठा आरमारात चौऱ्याहत्तर युद्धनौका सज्ज होत्या. मागास जाती जहाज बांधणीसाठी उद्योगासाठी मागास जातींना सामावून घेतले गेले. जहाज बांधणी कुलाबा बंदरावर मराठा आरमारासाठी प्रगत जहाज बांधणी केली जात होती. आरमारी शिवरायांनी सागरी संरक्षणासाठी स्वतंत्र आरमारी तुकड्यात तयार केल्या. व्यापार व्यापार वाढावा म्हणून यासाठी रायगड किल्ल्याजवळ भक्कम बाजारपेठ निर्माण केली. वस्तू सैन्याला व योग्य दरात वस्तू उपलब्ध होण्यासाठी व्यापार धोरण राबवले गेले. चालना सशस्त्र निर्मितीला चालना देऊन स्वयंपूर्तेचा मार्ग स्वीकारला. कठोर सूचना किल्ल्याची सुरक्षितता राखण्यासाठी गडकऱ्यांना कठोर सूचना देण्यात आल्या. आग प्रतिबंधक उपाय म्हणून कठोरात दिव्याच्या वापराबाबत नियम घालण्यात आले. संकल्पना औद्योगिक सुरक्षिततेची संकल्पना शिवकाळातच प्रस्थापित झाली. मित्रांनो, शिवकालीन अर्थव्यवस्था आणि आताची अर्थव्यवस्था यामध्ये तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच कामाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळत राहतात.